जय शिवराय मंडळी. Omex Tailor नाम तो सुना ही होगा. अहो, आयती कपडे घ्यायचे म्हणलं का एक तर माप तरी चुकाते, नाही तर ते ब्रँड तरी खराब निघाते. त्याच्यात आपल्या मनाला पाहिजे तसं फिटिंग मध्ये कपडे कुठे भेटत नाही. म्हणून मग विचार केला, 1982 पासून ग्राहकांच्या सेवेमध्ये असणार ओमेक्स टेलरला एकदा भेटत द्यायची बरं का. आणि म्हणून आलो ओमेक्स टेलर मध्ये. इथं आपल्याला एक से एक बडखर ब्रँडेड कपडे क्वालिटी मध्ये शिवून मिळतात बघा. Raymond, linen, red and tailor, Siyaram, Arvind club, बग्याईन ही सगळी ब्रँड इथं उपलब्ध आहे. दिवाळी आणि दसऱ्याच्या निमित्त एक खास ऑफर आहे. 5000च्या पुढची खरेदी करायची आणि एअरबड घेऊन जायचं आणि 10,000च्या पुढची जर खरेदी केली तर कॉलिंग स्मार्ट वॉच घेऊन जायचं. प्रीमियम सुटिंग शर्टिंग आणि लिलनची भव्य रेंज फक्त इथंच मिळणार बरं का. अहो म्हणजे Omex Tailor मध्ये, आपल्या इंदिरा गांधीच्या पुतळ्याच्या समोर, ICICI बँकेच्या शेजारी, एकदम भिंतीला भिंत Omex Tailor. अहो, माणूस आहे ना शिवलेल्या कपड्यातच एकदम फिटिंग मध्ये आणि एकदम रांगडा दिसते बघा. चार चौघात माणसांनी आपल्याकडे वळून वळून बघायचं असं जर वाटत असेल ना, तर Omex Tailor मध्ये येऊन एकदम ब्रँडेड कपडे क्वालिटी मध्ये शिवूनच घ्या गड्या.
मैं दिल का दर्जी हूँ, एक उड़ता बर्डी हूँ. मैं दिल का दर्जी हूँ.
नैना लड़ा के सीधे चुनरी जो.